नमस्कार, मी Anand Pimpalkar. आता ऐकूया आपण घटस्थापनेविषयी माहिती. शुक्ल पक्ष प्रतिपदेपासून श्री घटस्थापना होत आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी देवीची नऊ रूपं आहेत. आणि या नवरात्रीमध्ये या नऊ रूपांची आराधना उपासना करणं खूप महत्त्वपूर्ण मानलं गेलंय. जी मंडळी आपल्या घरामध्ये घट स्थापन करतात अशा मंडळींनी कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातली माती आणून तिचा दोन पेर म्हणजे जाडीचा दोन पेर जाडीचा चौकोनी थर करावा आणि त्यात पाच किंवा सात धान्य घालावीत. जव, गहू, तीळ, मूग, राळे, सावे आणि चणे ही ती सप्तधान्य आहेत. मग त्यावर मातीचा किंवा तांब्याचा कलश घेऊन त्यात पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षता, सुपारी, पंचपल्लव, पंचरत्ने आणि नाणे टाकावीत. याशिवाय आपापल्या प्रथेप्रमाणे त्या कलशावरती ताम्हण ठेवून तांदुळामध्ये देवी स्थापन करावी किंवा नारळ स्थापन करावा. तसेच घटाच्या बाजूला अखंड दीप प्रज्वलन करावं. नऊ दिवस उपवास करून देवीचे जागरण करावं. अर्थात ब्रह्मांड पुराणातलं ललितोपाख्यान किंवा त्याचं ललिता पूजन किंवा सरस्वती पूजन, सप्तशती पाठ, देवी भागवत, चंडीपाठ अशा विविध पद्धतीने आपण देवीचं स्तुतिगान या नवरात्रात करू शकता. घटाला पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची घालावी. दुसरी माळ ही अनंत मोगरा, चमेली किंवा तगरीची असावी. तिसरी निळी फुलांची, चौथी केशरी अथवा भगव्या फुलांची, अबोली तेरडा पण चालेल. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची, सहावी माळ कर्दळीच्या फुलांची, सातवी माळ झेंडू किंवा नारंगी फुलांची आणि आठवी माळ ही तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाबांच्या फुलांची व्हावी. तर सातव्या माळेला कडकण्यांची माला ही त्या घटाला लावावी. घटाची रोज पूजा करून देवीची आरती करावी. ज्या ठिकाणी संबळ वाजवून आरती होत असेल त्या ठिकाणी संबळ वाजवून आरती करावी. नवरात्रीच्या काळामध्ये नवदुर्गांचं वास्तव्य संपूर्ण आसमंतात असतं. ते घटाच्या रूपानं आपल्या घरामध्ये येऊन स्थानापन्न होऊन आपल्याला आशीर्वादित करतं आणि आपल्याला संतती, संपत्ती, सुख, आरोग्य, शांती या सर्वांचा लाभ करून देतं. आणि म्हणून या नवदुर्गांचं स्मरण या काळात महत्त्वपूर्ण आहे.